नाही येत.
पकडला तोपर्यंत गाड्याला इथं बोल केला.
अत्तर तिथं हात कापायला आता तेवढं तिथं.
बाजावर बसलो या.
आम्हाला सकाळ धरणं भैया सुट्टी नाही, सकाळ धरणं सुट्टी नाही. मग जेवलोय बघा, हा 7-8 झालं असतं. उलट कर. ही मगाशी येऊन पोद्दार मळ्यात तिथं ते वॉटर ते पाणी विकतोय, त्याचं बघितला साप गावला नाही. पुन्हा ते एकादशी मॅडमच्या धरला आणि ही येऊन बसली ती, तेवढ्यात तुमचा कॉल पडला.
कागदाखाली.
उडी मार खाली. थांबा थांबा भैया.
थांबा थांबा, बोललाय.
हां, खाली घाण आहे.
घाम.
बर बर.
कागद दाखव, दुखताय का दोघी?
कसला साप आहे?
गहू नाही
नाग आहे.
ना काय?
कशाचं काय आहे ते? घाण झालंय तो.
संडास बाथरूमचा आहे का?
नाही नाही, पाणी.
छान.
धरूया त्याला, धुवून काढूया आपण.
हाय ते भैया धू लागतात श्रद्धा. त्यांचा हात लागला मग कापायला, मी व्हिडिओ बघितला.
वरलं पाणी ओततो मी.
आणि तिथं कसं जाऊन पडलं या?
नाही, इकडं आले या.
आणि त्याच्यात जाऊन पडले.
हा.
लांब बाजून स्टिक वर घे, शेपट धर आणि इथं पाण्याची टंकी आहे.
पाणी बादली, पाणी बादली.
पानी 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 पानी.
ये थांब दोघी, पाठी
उचल भैया, भैया उचल उचल, उठालो, थांब ते उचलतोय. हां.
बाहर था, बाहर से घुसा।
उचल भैया इकडं थोडा अडकलायस तो, ब्लॉकच झालाय त्याच्यात, त्याला चालायलाच येईना.
नागच आहे ना?
नागच आहे.
लांब ना नाग.
नाग देवता है.
कोणसा नाग देवता? गोवन बोलते बरोबर तिकडे.
हा, आणतो. हे आणतो, कॅरी बॅग आणतो.
हा गेला त्याच्यात आणि
पन्नी बताओ, पन्नी.
पानी रे रूम में से.
पानी बना सर.
ए बापू, ये लय मोठा नाग आहे. ये लगेच.
ले आओ, पानी दो, पानी दो.
इकडे काढ, इकडे इकडे बघा, मैदानात घे त्याला, मैदानात घे.
वर वर घे, पळून जाणार नाही.
वर पण येतच नाही तो
हं, उचल.
पानी दे, पानी दो.
जल्दी दो.
चला तिकडे घेऊन, पाण्याकडेच घेऊन चल,
हा भैया, हौदाकडे चला. हॅलो.
पानी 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 पानी।
हौदाकडे घेऊन चल. चला.
हा.
पानी बाल्टी में भरल है।
बाल्टी में पानी भरा।
पाठवतो तुझी.
त्या बारडीत पाणी आहे बघ तिथं.
नाग आणि धरला बघ. बादली तू भेटेल, चल.
चला.
बाल्टी उधर है, बाल्टी बाल्टी में पानी।
चल की घेऊन बादली इथं. ए, इकडे.
त्या बारडीत पाणी घाला कोणतरी. त्यात घाल ना तो जमे मीच घाण केली.
पण आपलं चावी सोड.
कशाला गाणीत गेला असेल. दिवड साप जातोय, हा साप गाणीत राहत नाही, हा साप गाणीत राहत नाही ना.
करे दिखाओ, करे दिखाइए तो देखो ये सांप कैसे आदमी
पानी खोल।
सोड.
अनेक नाग धरला बघ. अनेक नाग धरला शेडवर, आपल्या शेडवर.
पाक सगळं इथलं राहिलं आणि नाक सगळं घालवतात.
प्योर नाग है।
प्योर नाग है।
देख रहे हैं।
दादा, शेडवर व्हिडिओ पाठवतो.
मारिए तो।
हो का चल.
हाँ, चालू नहीं, नहीं चल रहा। फोटो भी चला है कैमरा में, वीडियो नहीं चाहिए।
देखा है दादाजी भाई, खींचा फोटो जंगल में लगा।
नहीं, हाँ, चलो, ओके करिए तो।
हातान धर आणि त्याला मध्ये क्लीन कर चांगला. हे तर तुमचंच घर आहे का भैया हे?
ते प्रवीणचं कामगार राहते तिथं.
हा,
तिने मला म्हटली अनेक गावलाय.
सगळे साप गरमीने बाहेर पडाले तो, त्यांना काय कळलं नाही.
हा, एवढं नाग कुठून आलं काय कळना.
नाही नाग आहेत की वाटतंय आपल्याला हो.
हा.
हिथं असतात 10-15 असतात, पण कळून येत नाही. असा दिसला एखादा तरच भैया.
पाणी देणार होतं त्याला पाणी.
बस आता
त्याला बाटली हे बघू.
चला तिकडे घराकडे घे, मैदानात घे बाळा,
देखो कितना ऊपर छतरी है।
हाँ, तो ये है, कितना बड़ा है।
स्टिक घे पलीकडं.
खडी खडी को फोटो घेतात.
अरे उस पर ओम लिखा होगा देखो।
ये
गाय ना होता।
ओम हे महादेव हे.
ओ मैं महादेव है.
ये देखिए सेठ जी गिरिए मत। गाय ना होत गाय।
चला जरा पूजेला
बैर ना हो।
चला आता ते चावी बंद करा,
घेऊन जाऊ त्याला जरा.
स्टिक घेऊन या.
हा.
स्टिक घेऊन या.
ये स्टिक स्टिक.
ते पायात आहे तुमच्या.
ए दजू, स्टिक ले लो. मॅडम जरा मैदान का.
सब गेलं का? ठीक, चला बंद करा. चला.
येतो.
नहीं, उसका ओम निकालने का ओम.
भैया, तो डब्बा है का बघ.
डब्बा डब्बा बरणी आहेत मोकळे.
पानी वाला डब्बा
मोकळे आहेत बरणी दुकानात.
थोड़ा ऐसा डब्बा वो दुकान में चॉकलेट में डालते हैं, वैसा डब्बा.
डब्बा नहीं होगा.
वो कौन सा है पैक करने के लिए?
देखा ना, देखा ना, कोई डब्बा उब्बा है ऊपर?
ना डब्बा है.
हाँ? अरे, प्लास्टिक का डबड़ा ऐसा ना, ऐसा ढक्कन वाला लेके आओ ना, हाँ.
वो लो, वो लो, चलता है.
नहीं, ढक्कन वाला चाहिए.
ची कमी आली भैया.
होय.
सगळे आजच साप निघाले, ज्यादा पाऊस येणार बघा उद्या.
तर म्हणलं आज म्हणलं आता आज विजूभाऊचा नंबर आहे म्हणलं.
हा.
अरे, डब्बे का ढक्कन ले ले, डब्बा अंदर है क्या देख.
आम्ही विद्यानगरमध्ये मगाशी येऊन गेल्या, मी एकदा येऊन गेलो, तिसऱ्यांदा आलो इकडं.
उतना को में अट्टा है.
हा, आण रे ते.
नहीं, उसका ढक्कन ढक्कन ले उसका, ढक्कन चाहिए उसका.
दे दे, उनके हाथ में दे.
नहीं.
ढक्कन कौन सा तो लगाएंगे भैया.
नहीं, ढक्कन नहीं, ढक्कन के
त्याला टोपण पाहिजे की.
ओपन कर.
अपने रूम में है क्या टोपन ढक्कन का?
रूम में नहीं।
अपने का रूम में ढक्कन भी बाटला नहीं है क्या इधर? इधर है क्या देख.
काय असल्या पालात घुसला तर काय करायचं? होय भैया, आज तिथं झोपतेत ना माणसं.
होय.
यरता हो मेहमान.
ते बसणार नाही ते.
बैठता इधर.
त्यात घाल श्रद्धा.
हाँ, डिब्बा इधर है। हाँ, ये छोटा पड़े.
देख देख पहला. ठीक है, हम बदल लेंगे. दो दो.
फिट आहे का बघा.
हाय.
हो जाएगा इसमें.
ते घालतोय भैया, देख, सापच दे त्याकडे. भैया, वो डाल दो भरने में.
हाँ?
हाँ?
गुस्सा में है.
घाल बाळा.
गुस्सा गया हो.
इतने बडे बडे स्नेक है इधर.
कसली याला तो बाय.
वाह, बड़ा वास.
हा? आयला कुठं आलं काय कळना.
इथंच असतात हो साप, कुठं जात्यात?
हा.
चुकून राहिलेले असतात ते बाहेर पडतात. उंदरं खाऊन आयुष्य ओलात काढतात.
मगाशी कुठं सोडला? मगाचा दोन सोडला का घरात गेला?
नाही, अजून घरातच आहे. 24 तासात नेऊन सोडायला लागतोय तो.
होय.
एक एक सोडायला परवडत नाही भैया. ह्या असली कमीत कमी 10-12 पाहिजे ती, आणि तेवढी धरतोय तालुक्यात, सुट्टी देत नाही.
नाही. होय.
है उसमें सांस है,
हाँ, चाहिए ना.
7 किलो.
सांस है उसमें जाएगा.
आहे हा.
चलो अभी तक.
आणि विद्यानगर पूर्ण पाठीमागचा एरिया, बरेचसे इथं म्हणजे घरं वगैरे होत आहेत, शेत होतं आणि शेत असल्यामुळं पण बरेचसे साप आहेत. सकाळी पण इथं पकडलं यांनी, नागच होता. आणि आता पण हा एवढा मोठा नाग साप होता. तिथं खड्डा आहे खराब असं पाण्याचं, त्याच्यामध्ये म्हणजे बाहेरून येऊन त्याच्यामध्ये पडलेला आणि वरती चिखल असल्यामुळे त्याला असं जाता येत नव्हतं, त्याच्यामुळे तो तिथंच अडकलेला आणि व्यवस्थित सापडला. आणि एवढा मोठा नाग साप आहे हा आणि चांगला आता ॲक्टिव्ह झालेला आहे आणि विषारी साप आहे हा, त्यामुळं पकडणं गरजेचं होतं. मानवी वस्ती आहे, गल्ली आहे त्याच्यामुळं. आणि हे कवठेमहांकाळ येते, यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी एका दिवसात दोन नाग साप वाचवले त्याबद्दल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
पहिला साप वाचवताना हातपाय कापला, आता काही भ्या वाटत नाही.
नाही.
हा, आता.